लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं दीपावली निमित्तानं काय शुभ संदेश आहे आणि काय उपक्रम राबविले आहेत आपण वर्षभरामध्ये प्रथम या दोन हजार पंचवीसच्या निमित्त सर्व व्यापारी आरते शेतकरी शेतमजूर यांना मी बाजार समितीच्या वतीनं व आमच्या संचालक मंडळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो <cinhos> आदरणीय नेते सहकार दिलीप दिलीपरावजी देशमुख साहेब लातूर शहराचे आमदार आदरणीय अमितबाई देशमुख साहेब जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय धीरजभाई देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बाजार समिती कार्यरत असून आदरणीय नेते दिलीपरावजी देशमुख साहेब अमितबाई देशमुख साहेब यांनी धीरजभाई देशमुख साहेब यांच्या सूचनेनुसार बाजार समितीने यावर्षी निरनिराळे या, या बाजार आवा आवारामध्ये आम्ही उपक्रम राबविलेले त्यामध्ये महाराष्ट्रात असं सुसज्ज असं कुठं नाही असं मुलींचं वस्तीगृह यावर्षी आम्ही चालू केलेलं आहे या वस्तीगृहामध्ये मुलींची राहण्याची जीवनाची व अभ्यासिकेची व्यवस्था केलेली आहे त्याचप्रमाणे या मार्केट कमिटीमार्फत शेतकऱ्याच्या व शेतमजुराच्या मुलांसाठी एक अल्प अत्यंत अल्प दरामध्ये मुलांचं पण चालू आहे या बाजार सर्व रस्त्याचे मजबूती करण्याचं काम यावर्षी आम्ही केलेलं आहे तसंच या बाजारावरातील पाण्याचा निचरा होण्यासाठी गटार योजना पण आम्ही यावर्षी राबविलेली आहे त्याचबरोबर अंडरग्राऊंड वायरिंगसुद्धा करण्या करण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे या आवारातील सर्व घाटकांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी मिळावं म्हणून जवळपास आठ ते नऊ आरोप प्लॅन्ट उभा करून या आवारातील सर्व घटकांना स्वच्छ पाणी पुरवण्याचं काम आम्ही केलेलं आहे नवीन एम आय डी सी या ठिकाणी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट नेण्यासाठी काम चालू आहे सध्या रस्त्याचं काम चालू असून ते पण काम आदानी नेत्याच्या नेतृत्वाखाली प्रगतीपथावर आहे उप बाजारपेठ मुरुड या ठिकाणी कंपाऊंड हॉलचं पण काम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचं व परिसरातील शेतकऱ्यांचं रेशीम कोश खरेदी करण्याचं के केंद्र केंद्र आम्ही चालू करणार आहोत त्या ठिकाणी जे सर्व काही परवानग्या आवश्यक जी परवानगी आहेत त्या आम्ही घेतलेल्या आहेत तसं त्याचप्रमाणे यावर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत शेतकऱ्यांचं सोयाबीन अथवा इतर शेतीमाल भिजू नये म्हणून आम्ही शेतकऱ्यांना ताडपत्र वाटप करण्याचं कामसुद्धा केलेलं आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्याच्या पशु पशुधनाचं रक्षण होण्या करण्यासाठी बाजार समितीमार्फत लंपी रोग असाल अथवा इतर लाळ खुरकूत असे काही आजार असतील त्यासाठी पशुरोग निदान शिबिरसुद्धा आम्ही बाजार समितीमध्ये बाजार समितीच्या वतीनं तालुक्यामध्ये घेतलेले आहे यावर्षी आदरणीय आपले लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या जयंतीनिमित्त या मार्केट यार्डामध्ये आम्ही सर्व रोग निदान शिबिर घेऊन जवळपास साडेआठशे ते नऊशे पेशंटची तपासणी केलेली आहे त्या रोग निदान शिबिरासाठी अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला असून त्या पेशंटना औषधं पण पुरवण्याचं आम्ही काम केलेलं आहे ज्या ज्या वेळेस अडचण येईल त्या त्यावेळेस आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब अमितभाई देशमुख साहेब आणि धीरजभाई देशमुख साहेब व आमची बाधा समिती शेतकरी व शेतमजुराच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार याबद्दल कुठली शंका नाही तरी या दिपाळीच्या सणानिमित्त सर्व शेतकरी आडते व्यापारी हमाल गाडीवान गुमास्ते यांना बाजार समितीच्या वतीनं व आमच्या सर्व संचालक मंडळ मंडळाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो ही दिपावळी आपण सर्वांनी फटाके मुक्त आपण सर्वांनी साजरी करू अशी सर्वांना मी विनंती करतो जय हिंद